अनेकदा असं वाटतं ना की हे जग कुठल्या दिशेने निघालंय. एकीकडे रंगीबेरंगी स्वप्नाचं विश्व घेऊन येणारी घिबलीची जादू, तर दुसरीकडे तंत्रज्ञानाची वाढती लाट. दोन्ही एकमेकांशी भिडताय की काय असा प्रश्न पडतो. सोशल मीडियावर सध्या काय चाललंय बघितलंय का? सगळीकडे घिबली स्टाईलचे फोटो, ॲनिमेशनचा पूर आलाय. कधी हिरवगार जंगलातून फिरणारे तोतोरो दिसतात, तर कधी स्पिरिटेड अवे मधल्या चिहिरोची आठवण करून देणारे चित्र. पण आता प्रत्येक जण घिबलीच्या रूपात आपण कसे दिसतो हे बघतोय आणि हे सगळं ए आयच्या जादूने घडतंय. आणि या सगळ्या गोंधळात मास्टर हयाओ मियाझाकी यांचा एक जुना व्हिडिओ पुन्हा समोर आलाय, जिथे ते ए आय ला जीवनाचा अपमान म्हणतात. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. खरं तर हे सगळं ऐकून मजा तर येते, पण थोडा गोंधळही होतोय. म्हणजे एकीकडे ओपन ए आयचं नवं chat G P T forty model लोकांना अचंबित करतंय, घिबलीसारखी सुंदर चित्र काही सेकंदात तयार करते. दुसरीकडे मियाझाकींसारखा दिग्गज कलाकार म्हणतोय हा सगळा खेळ म्हणजे भावनांचा अनादर आहे. सोशल मीडियावर तर या चर्चेने धुमाकूळ घातलाय. काही जण म्हणताय अरे ए आय तर कला आहे, तर काही जण मियाझाकींच्या बाजूने उभे राहून म्हणतायत हाताने बनवलेल्या गोष्टीतच जीव आहे. मग आता खरं काय आणि खोटं काय? हा जो व्हायरल व्हिडिओ आहे ना, त्यात काही ॲनिमेटर्स मियाझाकी आणि स्टुडिओ घिबलीचे निर्माते तोशिओ सुझुकी यांच्या समोर ए आय ने बनवलेलं ॲनिमेशन दाखवतायत. त्यात एक अजब आकृती आहे, झोंबी सारखी दिसते, पण हालचाली इतक्या अनैसर्गिक आहेत की बघूनच कसंसं वाटतं. ही आकृती आपलं डोकं पायासारखं वापरते, उड्या मारते, पण त्यात काहीच भावना नाही. प्रस्तुतकर्ते म्हणाले हे ए आयचं कमाल आहे, हे मानवी कल्पने पलीकडचं आहे, हॉरर गेम किंवा व्हिडिओ गेमसाठी एकदम परफेक्ट. पण मियाझाकींना हे पटलंच नाही. त्यांनी थेट सांगितलं, ही गोष्ट म्हणजे जीवनाचा अपमान आहे. त्यांना राग का आला असेल? कारण त्यांनी आपल्या आयुष्यात खूप जवळून वेदना, संघर्ष बघितलाय. त्यांनी सांगितलं की त्यांचा एक मित्र आहे जो स्नायूच्या आजाराने त्रस्त आहे. त्याला आधी हालचाल करायलाही खूप मेहनत घ्यावी लागते आणि हे ए आयचं ॲनिमेशन त्यांना त्या मित्राच्या त्रासाची आठवण करून देतं. ते म्हणाले, ज्यांना देवाचं मोल ठाऊक नाही तेच असं काहीतरी बनवू शकतात. मला हे बघून अस्वस्थ वाटतं. त्यांच्यासाठी कला म्हणजे भावना, माणूसपण आणि ए आय मधून हे सगळं गायब आहे. आता दुसरीकडे बघा, ओपन ए आय ने तर कमालच केली आहे. त्यांच्या नव्या अपडेटमुळे लोक घिबली शैलीतले फोटो बनवून टाकतायत, इतके सुंदर की बघून खरं खोटं कळतच नाही. अगदी ओपन ए आय चे सीईओ सॅम अल्टमन यांनी सुद्धा त्यांचा profile photo A I made Ghibli style मध्ये बदललाय. सोशल मीडियावर तो लोकांना वेड लागले.
काही जण म्हणताय, अरे ही तर भविष्यातली कला आहे, तर काही जण मियाझाकींच्या मताशी सहमत आहेत की ए आय कितीही चांगलं बनवत असलं तरी त्यात आत्मा नाही. ए आय चे समर्थक म्हणतायत की हा फक्त एक प्रयोग आहे, यातून नवीन शक्यता उघडतायत. पण मियाझाकींसारख्या कलाकाराला हे मान्य नाही. त्यांच्यासाठी कला म्हणजे माणसाच्या हातातून, मनातून जन्माला येणारी गोष्ट आहे, मशीनमधून नाही. आणि खरंय ना, स्पिरिटेड अवे किंवा माय नेबर तोतोरो बघताना जी हुरहुर लागते ती ए आयच्या चित्रात कुठे दिसणार? आता प्रश्न पडतो, ए आय आणि कला यातलं नक्की बरोबर काय? खरं तर दोन्ही बाजूंमध्ये तथ्य आहे. ए आय मुळे नवीन गोष्टी शक्य होतात, पण त्यात माणूस पण हरवतय का, हाही विचार करायला हवा. मियाझाकींचं म्हणणं ऐकून मनाला चटका लागतो, कारण त्यांच्या कलाकृतीतून जो जीव ओतला गेलाय तो मशीन कधीच बनवू शकणार नाही. पण तरीही सोशल मीडियावरची ही धमाल बघून हसूही येतं, कारण ए आय ने घिबलीची नक्कल करून तरी त्यांना ट्रिब्यूटच दिलाय ना. तुम्हाला काय वाटतं, ए आय ही भविष्यातली कला आहे की मियाझाकी म्हणतात तसं जीवनाचा अपमान? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.